नमस्कार, मी Vijaya Waman. जवळपास शरद पवारांची तुतारी आणि उद्धव ठाकरेंची मशाल ही आता जवळपास जिल्ह्यांपर्यंत, ग्रामीण भागांपर्यंत पोहोचली. काय गरज आहे आता घड्याळ आणि धनुष्यबाणासाठी लढायची? म्हणजे माझा प्रश्न असा आहे की आता सुप्रीम कोर्टामध्ये जो उद्धव ठाकरे धनुष्यबाणासाठी आणि शरद पवार घड्याळासाठी लढा देणार होते, तो आता थांबवला तरी चालतोय का? शेवटी दोन गट वेगळी पडली आहेत. सुप्रिया सुळे तर म्हटल्यात आता आमची चूल पुन्हा कधीही एक होणार नाहीये. मग आता पक्ष आणि पक्षाच्या चिन्हासाठीचा लढा थांबवला जाणार आणि पुन्हा एकदा पवार नव्यानं नवीन राजकीय अध्याय सुरू करणार का? आणि त्याच सोबतीला ठाकरे सुद्धा असणार आहेत का? नेमकं घडलंय का? महाराष्ट्रात शिवसेना व राष्ट्रवादी यांच्या फुटीनंतर उद्धव ठाकरे व शरद पवार हे अनुक्रमे मशाल व तुतारी या चिन्हावरती लोकसभा निवडणुकीला सामोरं गेलेत. उद्धव ठाकरेंकडून धनुष्यबाण व शरद पवार यांच्याकडून घड्याळाचे चिन्ह गेल्यानंतर आता लोकसभा निवडणुकीला कसे सामोरे जावे असा प्रश्न दोन्ही नेत्यांसमोर होताच की. निवडणूक आयोगानं उद्धव ठाकरे यांना मशाल, शरद पवार यांना तुतारी हे निवडणूक चिन्ह दिल्यामुळे अगदी कमी कालावधीमध्ये हे निवडणूक चिन्ह लोकांपर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान दोन्ही नेत्यांसमोर होतच की. परंतु उद्धव ठाकरे व शरद पवार यांनी हे चिन्ह सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यात यश मिळवलं. उद्धव ठाकरे यांनी तर मशाल हे चिन्ह आपल्या छातीला लावून सभा घेतल्या. आपल्या प्रत्येक दौऱ्यामध्ये त्यांनी मशाल चिन्ह छातीशी लावलेलं दिसलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी देखील मशालीचे मोठमोठे कटआउट करून जाहीर सभेमध्ये ते झळकवले. याशिवाय सर्वसामान्यांमध्ये प्रचारासाठी जाताना मशालीचा आवर्जून प्रचार सुद्धा करण्यात आला. त्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह नसताना देखील उद्धव ठाकरे यांनी पेटत्या मशालीला घरोघर पोहोचवलं आणि दुसरीकडे शरद पवार यांनी देखील तुतारी या चिन्हाचा पुरेपूर वापर केला. कुठलेही शुभ कार्य किंवा चांगल्या कामाची सुरुवात करण्या अगोदर तुतारीने त्याची सुरुवात केली जाते या संकल्पनेचा वापर करून शरद पवारांच्या अनेक सभांमध्ये तुतारी दिसली. म्हणजे शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर तुतारी या चिन्हाचं अनावरण करण्यासाठी रायगड गाठलं, त्या ठिकाणी तुतारी फुंकून त्यांनी आपला पक्ष चिन्हाचा प्रचार केला. म्हणजे ओव्हरऑल थोडक्यात काय तर शरद पवार यांच्याकडून घड्याळ व उद्धव ठाकरे यांच्याकडून धनुष्यबाण काढून घेतल्यानंतर देखील त्यांनी तेवढ्याच ताकदीनिशी आपले नवीन चिन्ह जे आहे ते जनतेसमोर आणलं व जनतेनेही अगदी कमी कालावधीमध्ये त्याला आपलंसं केल्याचं दिसलं. आता लोकसभेचे संभाव्य पोल पाहता तुतारी आणि मशाल पुढेच आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या निमित्ताने मतदान प्रक्रिया आटोपली आहे. लोकसभेसाठी 48 जागा होत्या, त्यामुळे त्याचं चिन्हावरती नेमकं काय परिणाम झाला, निवडणूक लढवून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे व शरद पवारांनी यांनी केला. परंतु आता लोकसभा झाल्यानंतर अवघ्या 5 ते 6 महिन्यांमध्येच विधानसभेचं बिगुल वाजणार आहे. त्यावेळी देखील नवीन चिन्हावरच या निवडणुकींना सामोरं जायचं की सर्वोच्च न्यायालयातील आपापल्या चिन्हांसाठीचा लढा कायम ठेवायचा, असा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालाय. उद्धव ठाकरे यांचा विचार करता त्यांना मशाल हे चिन्ह मिळालंय. लोकसभा निवडणूक लढवताना उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्हाला घरोघरी पोहोचवलं. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत भाजपमुळे आपल्याला पक्ष व पक्षचिन्ह मिळाल्याची जाहीर कबुली दिलेली आहे. थोडक्यात काय तर शिंदे आणि अजित पवार या दोघांना जितकं ब्लेम केलं जातं त्यासोबत भाजपलाही केलं जातं.
ठाकरे यांचा विचार.
उद्धव ठाकरे हे पुन्हा आता धनुष्यबाण मिळवतील याची शाश्वती कमी आहे. त्यामुळे विधानसभेतही ते हेच पक्षचिन्ह घेऊन निवडणुकींना सामोरा जाण्याचा पर्याय उद्धव ठाकरेंसमोर आहे. उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टातील आपल्या पक्षचिन्हाचा लढा कायम ठेवतीलच, पण सोबतच ते मशालीलाही घरोघरी पोहोचवतील अशी शक्यता आहे. धनुष्यबाण हे चिन्ह उद्धव ठाकरे यांना मिळालं नाही तरी देखील मशालीच्या आधारावरती ते विधानसभा निवडणुकीला सामोरे जातील.
पक्ष चिन्ह घेऊन.
पक्ष व चिन्ह दोन्ही गेल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट आहे. त्यामुळे मशाल हे नवीन चिन्ह सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तळागाळातील शिवसैनिक शर्तीचे प्रयत्न करणार हे सुद्धा निश्चित आहे. लोकसभा निवडणुकीत केवळ 48 जागा असल्या तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीत 288 मतदारसंघ आहेत आणि त्यालाच धरून शरद पवारांनी म्हटलं की लोकसभेला जागा कमी होत्या म्हणून तुतारी किंवा मशाल चालून गेली, परंतु विधानसभेला 288 मतदारसंघ असणार आहे आणि त्यामुळे तुतारी पोहोचवणं कठीण जाणार आहे. अशामध्येच आम्ही घड्याळाचा लढा सुद्धा चालू ठेवू शकतो अशी देखील शक्यता शरद पवारांनी एका मुलाखती दरम्यान बोलून दाखवलेली आहे. म्हणजे घड्याळाचा विचार अजूनही शरद पवार जे आहेत ते करताना दिसतात, भलेही तुतारीची ताकद जास्त का असेना. आणि त्यासोबतच घड्याळ सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून मिळवायचं असं कुठलंही वक्तव्य शरद पवार करत नाहीयेत आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकांनंतर किंवा विधानसभेच्या आदल्याच टप्प्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकाच गटामध्ये दिसतील, एकाच पक्षामध्ये दिसतील आणि दोघांचंही चिन्ह घड्याळ असेल यावरती वारंवार शिक्कामोर्तब होत आहे. शरद पवार असो, सुप्रिया सुळे असो किंवा अन्य जे राष्ट्रवादी काँग्रेसचे बडे नेते आहेत ते अजित पवारांबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवतायत. अजित पवार काही प्रमाणावरती काकांवरती अग्रेसिव्ह टीका केली जात असताना सुद्धा तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर असं करत असल्याच्या सुद्धा आता चर्चा ज्या आहेत त्या अजित पवार आणि शरद पवारांबाबतीत व्यक्त केल्या जातात. आता उद्धव ठाकरे यांच्याकडे येऊयात. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात वातावरण जाताना दिसतंय. उद्धव ठाकरे यांचं राजकारण संपवण्यासाठी शरद पवार हे अजित पवारांना पुढे पाठवून माघारी राहिलेत अशाही शंका आता व्यक्त केल्या जातात. एकीकडे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले तर त्याला आमचा विरोध नव्हता असं म्हणत शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती गुगली टाकली आहे, तर दुसरीकडे शिंदे यांच्याशी आमचे सलोख्याचे संबंध असल्याचं सांगत त्यांनी भविष्यातील राजकीय बदलण्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे.
त्यामुळे शरद पवार यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? का निवडणुकांच्यामुळे फक्त शिंदेंना पुन्हा एकदा एक वेगळ्या कटामध्ये अडकवण्यासाठी ते उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बोलतायत का, असेही प्रश्न आहे. अजित पवार, शरद पवार ह्या आतून एकच आहेत की काय, असाही प्रश्न या निमित्तानं दिसून येतोय. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरे हे भाजप व शिंदे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत असताना शरद पवार मात्र तेवढे आक्रमक दिसत नाहीयेत. त्यामुळेच शरद पवार यांचा गट देखील भविष्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती महायुतीत तरी सामील होईल किंवा मग जे महायुतीत गेलेत ते तरी महाविकास आघाडीत सामील होतील अशाही चर्चा आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांच्या या विधानावरती काय भूमिका घ्यावी हे अद्याप समोर आलेलं नाहीये. येत्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढतील अशी शक्यता असताना दुसरीकडे शरद पवार मात्र महाविकास आघाडीत कायम राहतील का यावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. एकंदरीत काय की ज्या पद्धतीने लोकांमध्ये सहानुभूतीची लाट ही उद्धव ठाकरेंच्या बाबतीत आहे तशी शरद पवारांच्या बाबतीत नाही. शरद पवारांना मुसद्दी आणि धूर्तपणाचं राजकारण करणारा व्यक्ती म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पवारांचे छक्के पंजे ओळखणं कठीण आहे हे आजही प्रत्येक राजकीय जाणकार व्यक्ती सांगतो. त्या उलट उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये कुठल्याही पक्षफुटीचा, फोडाफोडीचा त्यांच्यावरती आरोप नाहीये. उलट पक्षी त्यांच्याबाबत सहानुभूतीचीच लाट आहे. त्यामुळे शरद पवार हे शेवटपर्यंत उद्धव ठाकरेंचं बोट थांबून राहतात की नाही राहतात हाही प्रश्न आहे. आणि मशाल की तुतारी की घड्याळ की धनुष्यबाण, नेमकं फायनल रिझल्ट काय लागतोय हे पाहणंही गरजेचं आहे. या विषयासोबत इथेच थांबूयात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.